भिवंडी शहरातील कोणार्क आर्केड येथे डिग्नोट्री इमॅजिन अँड डायग्नोस्टिक सेंटरचे भव्य उद्घाटन भिवंडी लोकसभेचे खासदार सुरेश उर्फ बाळमामा म्हात्रे यांच्या शुभहस्ते पार पडले. डॉक्टर मनीष आशा श्रीकांत जोशी, MBBS, DMRE, consultant radiologist यांच्या माध्यमातून या डिग्नोट्री सेंटरचे निर्मिती करण्यात आली असून अत्यंत अत्याधुनिक सुविधा या ठिकाणी सर्वसामान्य लोकांना देण्याचा उद्देश डॉक्टर मनीष जोशी यांनी यावेळी व्यक्त केला आहे. त्यासोबतच भिवंडी लोकसभेचे खासदार सुरेश म्हात्रे यांनी या इमॅजिन अँड डायग्नोस्टिक सेंटरचे कौतुक केले असून येणाऱ्या नागरिकांनी या ठिकाणी, सर्व नागरिकांना या ठिकाणी येऊन डायग्नोस्टिक सेंटरमध्ये आपला प्रतिसाद देण्यासाठी आवाहन देखील केले आहे. विशेष म्हणजे डॉक्टर मनीष आशा श्रीकांत जोशी यांनी सर्वसामान्य नागरिकांसाठी या ठिकाणी अत्यंत सुविधापूर्ण इमॅजिन अँड डायग्नोस्टिक सेंटर उघडले आहे. यावेळी या डायग्नोस्टिक सेंटरच्या उद्घाटनप्रसंगी अनेक मान्यवर उपस्थित होते. उपस्थित सर्वच मान्यवरांनी डॉक्टर मनीष जोशी यांचे अभिनंदन करत त्यांना शुभेच्छा व्यक्त केल्या आहेत.
या ठिकाणी डॉक्टर मनीष जोशी आणि डॉक्टर मोहम्मद फहीम खान या दोघांच्या वतीनं डायग्नोट्री डायग्नोस्टिक सेंटर आणि या सेंटरचं आज उद्घाटन इथं झालेलं आहे. खरं म्हटलं तर या उद्घाटनाच्या माध्यमातून मी आमच्या दोन्हीही डॉक्टरांना, त्यांच्या परिवाराला खूप मनापासून शुभेच्छा देईन. भिवंडीसारख्या ठिकाणी अत्याधुनिक डायग्नोस्टिक सेंटर त्यांनी उभारलं आहे आणि या सेंटरच्या माध्यमातून भिवंडीकरांची जास्तीत जास्त सेवा हो अशा प्रकारची सदिच्छा व्यक्त करतोय. आणि ही सदिच्छा व्यक्त करताना देखील मी आवर्जून सगळ्यांना सांगेन की ही आमची भिवंडी आहे, ही आमची एकता आहे आणि म्हणूनच आम्ही सगळेजण भिवंडीकर आहोत, एकत्र आहोत. आणि आज या डायग्नोस्टिक सेंटरच्या माध्यमातून देखील हे आपल्या सगळ्यांच्या समोर आलेलं आहे आणि या माध्यमातून आपण सगळ्यांनी, सगळ्या भिवंडीकरांना आवाहन करेन, आपण सगळ्यांनी या सेवेचा लाभ घ्यावा. नक्कीच डॉक्टरांनाही शुभेच्छा देईन आणि त्यांच्या माध्यमातून सगळ्यांची सेवा व्हावी आणि रुग्णांना योग्य ते उपचार, योग्य ती ट्रीटमेंट आणि योग्य ती सवलत मिळावी अशा प्रकारची देखील विनंती करेन. धन्यवाद.
डायग्नोस्टिक सेंटर भिवंडी कल्याण नाकावर टाकलेला आहे, स्टार्ट केलेला आहे. इथे आपलं सोनोग्राफी, USG ज्याला आपण बोलतो आणि एक्सरे आणि पॅथॉलॉजी, सर्व ब्लड टेस्ट वगैरे त्याच्याबद्दल सर्व सेवा इथे ठेवलेल्या आहेत. आणि याच्यात सोनोग्राफीमध्ये अत्यावश्यक अशा प्रेग्नन्सीचे जे आपले स्कॅन्स असतात, तिसऱ्या महिन्यावर जो सर्वात इम्पॉर्टंट स्कॅन असतो आणि पाचव्या महिन्यावर ज्याच्यात आपल्याला बाळाबद्दल जरा सर्व गोष्टी नाही का क्लिअर होऊन जातात की काही पुढे जाऊन काय प्रॉब्लेम येऊ शकतो का, अशा सर्व स्कॅनसाठी आपली हायटेक मशीन जी सॅमसंगची HS70 आपण मशीन घेतलेली आहे, जी भिवंडीत नाही आहे कोणाकडे, आपले फर्स्ट टाइमच भिवंडीत आपण घेतलेली. याच्यात 3D, 4D, 5D scans होतात, तर बच्चूची लिटरली आपल्याला चेहरे आणि सर्व छोट्यातल्या छोट्या गोष्टी समजून येतात. दुसरी गोष्टी आपण अबडमन स्कॅन करतो, पोटाची तपासणी कशासाठी दुखतोय, त्यानंतर पायाची तपासणी, हाताची तपासणी, रक्तप्रवाहामध्ये काय कुठे काय ब्लॉकेजेस, कुठे ऑक्लुजन काय येतोय का ते बघण्यासाठी करणार. आणि त्यानंतर न्यूरोसोनोग्राम पण याच्यावर करू शकतो आपण, जे भिवंडीत खूप कमी प्रमाणात करतात इकडे, कारण की जास्त स्पेशलिस्ट नाही आहे. तर ते न्यूरोसोनोग्राम पण आपण याच्यात करणार. बी स्कॅन, आयची पण सोनोग्राफी होते, ते सर्व करणार. आपल्याकडे स्कॅनोग्राम एक आहे पद्धत, एक्सरे सारखं जे असतं, जे पूर्ण होल बॉडीचं एक्सरे काढतो, जे भिवंडीत फर्स्ट टाइम आलेलं आहे. आपल्या भिवंडीत स्कॅनोग्राम कुठेच नसतो. त्याच्यात आपल्याला मणक्याचे आपले जे असतात गोष्टी की किती भार येतोय एका पायावर आणि मणक्यात कसं काय गॅप आहे, त्या सर्व गोष्टी समजून येतात. तर हे चालू आवश्यक याचा लाभ उठवावा हेच प्रार्थना. सर्व आलेले मान्यवर आणि जितके पण चीफ गेस्ट आले आणि माझे फ्रेंड, फॅमिली, सर्व रिलेटिव्ह, त्यांना thank you so much for coming for this special. DR system लावलेला आहे आणि हे स्कॅनोग्राम आहे जे भिवंडीत फर्स्ट टाइम आपण लावलेलं आहे, याच्या थ्रूच कॅप्चर करणार. हे DR system आहे. प्रिव्हियस जे ओल्ड CR system असायचं, ज्याच्यात प्रोसेस करायला लागायचं, मग पेशंट थांबू नये, परत एकदा काढायचं, ते सर्व सिस्टमच नाही. त्याच्यात आपण वन शूट, एकदा शूट दिला, आपल्या फोनमध्ये जसं फोटो येतो तसंच फोटो डायरेक्ट येऊन जाणार. तर पेशंटचं रेडिएशन एक्सपोजर पण कमी होतो आणि टाइम पण वाचतो आणि चांगली इमेज पण आपल्याला येते. हे एकदम हायटेक आहे आणि हे स्कॅनोग्राम आहे, जिकडे आपल्याला पूर्ण बॉडीचं होल स्कॅन एकदाच काढता येणार असं आहे. त्याच्यात मग दुसरे स्पेशल प्रोसिजर, बेरियम, जे अगर पोटात काय असं सुजन असली तर ते सर्व गोष्टी, त्याच्यानंतर आपले HSG वगैरे प्रोसिजर जे असतात, आपले गर्भाशयासाठी काय काय गोष्टी असतात, ते सर्व जाणण्यासाठी सर्वात चांगलं इकडे आपल्याकडे अवेलेबल असतात.